सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला काय बनवायचं किंवा मधल्या वेळेस छोट्या भुकेसाठी काहीतरी झटपट व पौष्टिक पदार्थ खायचा असेल तर मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाचे घावण प्रत्येकाला जमतील अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. ना दही वापरायचे आहे, ना इनो, ना सोडा किंवा ह्या घावनाच्या पिठाला तुम्ही दहा ते पंधरा मिनिटसुद्धा रेस्ट द्यायची नाही. पिठाला भिजत न ठेवता पटकन पाच मिनिटात असे मऊ लुसलुशीत घावण झटक्याने तुम्ही बनवू शकता. शिवाय लहान मोठ्यांच्या डब्याला सुद्धा दिले तर दिवसभर असेच कापसासारखे नरम राहतील व ह्याची चवसुद्धा टिकून राहील. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता असे मस्त नरम कापसासारखे घावण बनवायला घेऊ. तर मंडळी, सर्वात अगोदर आपल्याला चटणी बनवायची आहे, कारण की घावण गरमागरम बनलं की आपल्याला चटणी पाहिजेच असते, म्हणून आपण चटणीपासूनच सुरुवात करत आहे. तर चटणीसाठी मी इथे लहानसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ओलं नारळ घेतलेलं आहे. ओल्या नारळाची बाहेरची साल आपल्याला काढायची आहे. तुम्ही वाटलंच तर सालीसोबत सुद्धा असे लहान लहान तुकडे करून घेऊ शकता. आणि वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर शंभर ग्राम इतकं हे ओलं खोबरं आहे. आता यासोबतच ह्याची टेस्ट आणखीन वाढण्यासाठी व ह्याची बाइंडिंग चांगली येण्यासाठी इथे मी दोन चमचे डाळवं घेतलेलं आहे. तुम्ही ह्याला फुटाणे बोललं तरी चालेल किंवा रोस्टेड चणा डाळ बोललं तरी चालेल, किंवा तुम्हाला फुटाणे वापरायचे नसतील तर जितके फुटाणे घेतले तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे वापरायचे आहेत. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, वाटलंच तर तुम्ही थोडंसं आलंसुद्धा वापरू शकता चव चांगली येण्यासाठी. मी नाही वापरलं आहे, मी फक्त लसूण वापरूनच हे करणार आहे. चवीनुसार मीठ. मंडळी, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. असं लहान तुकडे करून घ्या म्हणजे वाटलं एकदम बारीक जाणार. थोडीशी हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे आणि वाटताना ह्याला अगोदर एक वेळा दोन वेळा फिरून घ्यायचं आहे, मगच ह्याच्यामध्ये पाणी टाकून एकदम बारीक किंवा पातळ तुम्हाला जसं खायला आवडतं तशी ही चटणी वाटून घेऊ शकता. तर मंडळी, इथे चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि मी चटणी जास्त पातळ नाही ठेवली ना जास्त घट्ट ठेवलेली आहे, मीडियम थिकमध्ये ही चटणी वाटून घेतली आहे. तुम्ही वाटलंच तर थोडीशी पातळ करू शकता. आता ह्या चटणीमध्ये तुम्हाला आंबूसपणा पाहिजे असेल तर दोन चमचे दही वापरू शकता मिक्सरला वाटून घेताना, किंवा थोडीशी चिंच वापरू शकता. ते तुमच्यावर डिपेंड करतं तुम्हाला चटणी कशी खायला आवडते. तर चटणी पचायला थोडीशी हलकी व्हायला पाहिजे आणि टेस्ट ह्याची आणखीनच चांगली येण्यासाठी इथे आपण तडका देणार आहोत. तडक्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायची आहे, एक बेडगी मिरची असा लहान तोडून टाकायचा आहे किंवा कोणतीही लाल सुकी मिरची तुम्ही वापरू शकता. थोडेसे कढीपत्ता टाकायचे आहेत. आता याला असं स्टर करायचं आहे म्हणजे तडका चांगला परतला जाईल. तुम्ही वाटलंच तर उडदाची डाळसुद्धा वापरू शकता किंवा चणेसुद्धा वापरू शकता, पण ते कच्चेच राहतात म्हणून एकदम मी सिंपल तडका बनवलेला आहे. आता ह्या चटणीवर असा ह्या तडक्याला पसरवून घ्यायचा आहे. आता तुम्हाला आणखीन एक टिप्स देतो. तुम्हाला चटणी जितकी लागते घावनाबरोबर तितकीच काढून घ्यायची आहे, बाकीची फ्रीजमध्ये ठेवायची आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, चटणी लवकरात लवकर खराब होते, दोन दिवसापर्यंत टिकणारच नाही चटणी. दिवसभर टिकण्यासाठी तडका लावायचा आहे. शिवाय फ्रीजमध्ये ठेवलं की पूर्ण दिवस टिकून सुद्धा राहते. चला तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार आहे. फटाफट आपण घावण बनवायला घेऊ.
तर मंडळी, इथे घावण बनवण्यासाठी असं मोठं भांडं घ्यायचं आहे. लहान भांडं घेऊ नका, कारण की ह्याच्यामध्ये पाणी जास्त लागणार आहे. तर घावण बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा किंवा कपाचा माप नसेल तर वाटी सेट करून ठेवायची आहे आणि ह्याच वाटीने आपल्याला पाणीसुद्धा लागणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने अगोदर आपल्याला एक मोठी वाटी पाणी लागणार आहे. जवळपास आपल्याला तीन ते चार वाट्या पाणी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही भांड्याने पीठ मोजून घेतलं तर त्याच भांड्याने तुम्हाला पाणी लागणार आहे. एक वाटी पिठासाठी मी इथे तीन वाट्या पाणी वापरणार आहे. तुम्हाला माप कळत नसेल तर तुम्ही अंदाजे पाणी घेऊ शकता, पण त्याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला शेवटी दाखवतो. आता तुम्हाला पीठ चाळून नाही घ्यायचं आहे, का माहिती आहे काय, पिठामध्ये कोंडा असतो आणि कोंडा हा शरीरासाठी चांगला असतो. शिवाय पीठ थोडंसं जाड असलं की घावण ही मस्त लुसलुशीत आणि नरम होतात. आता आणखीन मला इथे पाणी लागणार आहे. आता ही दुसरी वाटी मी पाणी वापरत आहे. असं थोडं थोडं पाणी वापरून हे पीठ चांगल्या प्रकारे तयार करून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये गाठी पडणार नाही आणि चांगल्या प्रकारे एकजीवसुद्धा करायचं आहे. तुम्ही कोणतंही पीठ वापरा, ज्वारीचं पीठ वापरा किंवा गव्हाचं पीठ वापरा, पण त्याला चाळून घेऊ नका. पीठ हलकं करायचं नाही, त्याच्यामध्ये कोंडा राहायलाच पाहिजे. शिवाय तुम्ही पीठ फ्रेशच वापरा. मी आत्ताच दळून आणलेलं पीठ वापरत आहे. जास्त तुम्ही जुनं पीठ वापरत असाल तर तुम्ही ज्या भांड्याने पीठ मोजून घेतलं त्याच भांड्याने तुम्हाला पाव वाटी फक्त रवा वापरायचा आहे, ते सुद्धा बारीक रवा वापरायचा आहे. जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्या. तर मंडळी, चांगल्या प्रकारे पाणी या पिठामध्ये एकजीव झालेलं आहे आणि गाठ्यासुद्धा पडलेल्या नाहीत. तर अजूनसुद्धा हे पीठ घट्टच आहे, म्हणजे थोडंसं घट्ट आहे. तर याच्यामध्ये आता मी तिसरी वाटी पाणी घालत आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, उन्हाळ्यामध्ये तुम्ही ज्वारीच्या पिठाचेच घावण बनवा, कारण ज्वारी ही शरीराला थंड असते. शिवाय डायबिटीज पेशंट असेल किंवा ज्यांचा डाएट चालू असेल त्यांनी हे ज्वारीच्या पिठाचे घावण नक्की खावा. आरोग्यासाठी तर भरपूरच चांगलं आहे. शिवाय ह्याच्यामध्ये काहीच जिन्नस न मिक्स करता फक्त पाण्याचा वापर करून आपण पटकन हा घावण तयार करू शकतो. आता तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम पातळ झालेली आहे. असं बोललं जातं की घावणाचं पीठ जितकं पातळ असेल तितके घावण एकदम नरम लुसलुशीत बनतात. तुम्ही ह्या पिठानं थोडंसं जाडसर ठेवला तर घावणला कुरकुरीतपणा येईल आणि थोडेसे कडक बनतील. आणि शक्य असेल तर नरम लुसलुशीतच घावण बनवा. डब्यासाठी दिवसभर एकदम नरम लुसलुशीत राहतात आणि चवही वाकट होत नाही, एकदम चविष्ट लागतात. आता मी तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी दाखवतो, पाहू शकता मंडळी. पण मला असं वाटतं की थोडंसं पाणी आणखीन लागेल, तर मी इथे आणखीन एक पाव वाटी पाणी घेत आहे. जवळपास तीन ते सव्वा तीन वाटी मी इथे पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जास्त पाणीसुद्धा लागू शकतं, ते तुमच्या ज्वारीच्या पिठावर अवलंबून आहे, तुम्ही किती बारीक दळलेलं आहे त्याला. म्हणून कधीही तुम्हाला फक्त घावणासाठी पीठ तयार करायचं असेल तर ज्वारी तुम्ही थोडीशी जाडच दळा, म्हणजे त्याच्यामध्ये कोंडा असायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आता हे पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. चला तर मंडळी, फटाफट आपण घावणसुद्धा बनवून घेऊ.
तर मंडळी, इथे मी घावन बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, म्हणजे डोसा पॅन घेतलेला आहे. आता मी तुम्हाला पहिली टीप देतो. कधीही तुमचा नॉनस्टिक पॅन जास्त जुना असेल तर तुम्ही पीठ बनवताना ज्या वाटीने तुम्ही पीठ मापून घेतलं होतं त्याच वाटीने तुम्हाला पाव वाटी रवा वापरायचा आहे आणि पिठाला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं भिजत ठेवा, म्हणजे घावन तव्याला चिटकणार नाही. आणि जास्त दिवस झाले असेल पीठ दळून तरीसुद्धा तुम्हाला तिथे पाव वाटी रवा वापरावाच लागेल. मी फ्रेश दळून आणलेला आहे म्हणून मी इथे रवा वापरलेला नाही. आता मी तुम्हाला दुसरी टीप देतो. कधीही घावन बनवताना अगोदर थोडंसं आपल्याला पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. जवळपास अर्धा चमचा आपल्याला इथे तेल लावायचं आहे. पहिल्यांदाच आपल्याला तेल लावायचं आहे. ह्या तेलाने तुम्ही जवळपास दहा ते बारा घावन सहज बनवू शकता. आणि पॅनला चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामधून धूर निघायला पाहिजे. कडकडीत गरम केल्यावर चांगली जाळी पडते घावनला. तर मंडळी, तवा चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. आता तिसरी महत्त्वाची टीप सांगतो. कधीही तुम्ही तव्यावर बॅटर सोडताना अशी पेला वाटी घ्यायची आहे. अशी पेला वाटी घेतल्याने काय होतं, एकदाच आपण संपूर्ण बॅटर तव्यावर सोडतो. चमच्याने सोडलं की नाही अर्ध कच्चं राहतं अर्ध भाजतं, त्यामुळे काय होतं डिमोल्ड करता येत नाही. म्हणून अशी पेला वाटी घ्या आणि बॅटर प्रत्येक वेळी तव्यावर सोडताना चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. तवा चांगल्या प्रकारे कडकडीत गरम असल्यावरच ह्याच्यावर कडेने अगोदर बॅटर सोडायचं आहे, मग मध्यभागी यायचं आहे. कडकडीत गरम असल्यावर जाळी चांगली पडते बरं का. आणि सुरुवातीला दोन चार डोस्यांना चांगली जाळी पडणार नाही जोपर्यंत हा तवा रुळणार नाही. आता ह्याच्यावर झाकण लावायचं आहे आणि गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटं एका बाजूने भाजू देऊ. तर मंडळी, जवळपास दोन ते अडीच मिनिटं झालेली आहे. झाकण काढूया आणि पाहू शकता घावणे काय मस्त दिसत आहेत, म्हणजे वरतून रंग चेंज झालेला आहे. आणि हे घावणे जिथून उठले आहेत तिथूनच असा चमचा टाकायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्वारीच्या पिठाचे घावणे भरपूरच नरम बनतात, म्हणून हलक्या हाताने ह्याला चमच्याने उचलून घ्यायचं आहे आणि ह्याला पलटी मारून नाही घ्यायचं आहे, दुसऱ्या बाजूने भाजायचं नाही, एकाच बाजूने भाजायचं आहे. आणि कधीही ह्याला प्लेटमध्ये ठेवताना वर कापड ठेवायचं आहे, कारण की ह्याच्यामधून हवा पास व्हायला पाहिजे. तुम्ही प्लास्टिकच्या नंतर स्टीलच्या प्लेटमध्ये ठेवलं की त्याला ते शंभर टक्के चिटकणार, म्हणून ह्याला असं कापडामध्ये ठेवायचं आहे. मगच ह्याला तुम्ही दुमडून सुद्धा ठेवू शकता. आता मी तुम्हाला दुसरं घावन बनवून दाखवतो. ज्यांचा पॅन जास्त जुना असेल, म्हणजे नॉनस्टिक पॅन जास्त जुना असेल तर त्यावेळेस काय करायचं, अगोदर पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं, एक पाव चमचा तेल लावून घ्यायचं. तसं तर काही गरज नव्हती, काही लोकांचे घावणे चिटकणारच, कारण की प्रत्येकाकडे नवीन पॅन नसतो. आता माझं जवळपास दोन ते तीन महिने वापरलेला पॅन आहे. कांदा घ्यायचा, काटा चमचाला लावायचा आणि पॅनला असं घासायचं, चांगला कानाकोपरा घासून घ्या. अशी कोटिंग करून घेतली की कितीही जुना पॅन असला तर त्याच्यावर घावणे चिटकणारच नाही. काही जण कमेंट करतात की तुम्ही जास्त बडबड करतात, पण मी कृती दाखवल्याशिवाय आणि बोलल्याशिवाय तुम्हाला कळणार कसं. आता चांगल्या प्रकारे कांदा असा घासून घेतलेला आहे, पॅन चांगलं कडकडीत गरम झालेला आहे. आता पुन्हा एक पेला बॅटर सोडूया. अगोदर कडेने सोडायचं आहे, मग मध्यभागी सोडायचं आहे.
आणि पाहू शकता आता जाळी काय मस्त पडत आहे, कारण की एक घावण बनवून झालेला आहे, दुसऱ्या घावण्यासाठी जाळी मस्त पडत आहे. आता जवळपास पुन्हा दोन ते तीन मिनिटं गॅसला मंद आचेवर करून ह्याला भाजू देऊ. तर मंडळी जवळपास दोन ते अडीच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि पाहू शकता वरतून रंग लाल झालेला आहे, म्हणजे घावण चांगल्या प्रकारे भाजले गेले आहेत. आता ज्या बाजूने हे उठलं असेल घावण त्याच बाजूने आपल्याला चमचा टाकायचा आहे, कारण की ज्वारीच्या पिठाचे घावण भरपूरच नरम असतात. एकदम हलक्या हाताने याला उचलून घ्यायचं आहे, घाई अजिबात करू नका. पुन्हा याला कापडावर काढून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे. तर मंडळी अशाच पद्धतीने अगोदर मी संपूर्ण घावण तयार करून घेतो आणि ह्याला बाजूला काढून घेतो. एक मोठी वाटी ज्वारीचे पीठ म्हणजे ग्रामने बघायला गेलं तर दोनशे ग्राम इतकं ज्वारीचं पीठ होतं आणि त्याच्यामध्ये जवळपास मी दहा ते अकरा असे घावण बनवून घेतलेले आहेत. आता थंड झाल्यावर ह्याला असं तुम्ही घडी करून ठेवू शकता. दिवसभर हे असेच नरम राहतील आणि एकदम लुसलुशीत राहतील. ह्याला आता मी बाजूला ठेवतो. तर मंडळी तुमचा नॉनस्टिक पॅन नवीन असेल तर तुम्ही जवळपास तीन मिनिटांमध्ये ज्वारीच्या पिठात फक्त पाणी मिसळून हे घावण तयार करू शकता. आणि जुना पॅन असेल तर मी तुम्हाला ट्रिक सांगितलेलीच आहे. तुमचं पीठ एकदम परफेक्ट तयार झालं की ह्याच्यामध्ये ना तुम्हाला दही मिसळावी लागेल, ना इनो, ना सोडा, फटाफट अशी घावण तयार होणार. एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे, पाहू शकता. हे पहा जबरदस्त असा नरमपणा आलेला आहे. तोंडात टाकताच विरघळणारे हे घावण प्रत्येकाला बनवायला भरपूरच आवडेल. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.